1952ला एक माणूस उठला आणि तो म्हणला world विदाऊट बॉर्डर्स नावाची एक कन्सेप्ट असावी, world पासपोर्ट नावाची एक गोष्ट असावी. तर मला वाटतं जग खूप मोठं आहे, 196 देश आहेत जगामध्ये आणि कुठल्याही देशाबद्दल पटकन मत आपण असं व्यक्त नाही करू शकत की हा भारी हा वाईट. प्रत्येक देश चांगला आहे, त्याची एक ठेवण आहे. आणि मला वाटतं Budget Travel केल्याने आपल्यातली एक प्रगल्भता हळूहळू वर येते. एक माणूस म्हणून तुम्ही जर चांगलं घडायचं असेल तर प्रवास तुम्हाला ते शिकवतो की ज्याला तुटकं पुटकं इंग्रजी येतं आणि ज्याला टेक्नॉलॉजी नीट वापरता येते त्याला जगात कोणीच अडवू शकत नाही. आत्ता मी सिंगापूर मलेशिया 48,000 रुपयात केलं होतं. नंतर व्हिएतनाम, कंबोडिया, थायलंड मी एक महिना गेलो होतो, 1,61,000मध्ये केलं. आता युरोपला गेलो होतो 50 दिवसांसाठी, ते 3,84,000मध्ये केलं, ज्याच्यामध्ये 13 देश वगैरे फिरलो. Currency is the only similar and common thing in all 800 crore people around the world. आता ते चलन वापरायचं कसं आहे हे आपल्यावर आहे आणि ते ज्यांनी त्यांनी ठरवलं पाहिजे. त्याला पर्पज ऑफ life लागतं, त्याला क्लॅरिटी ऑफ थॉट्स लागतं आणि ज्याच्या आयुष्यात ग्रोथ आहे तो चांगलं करत राहतो. की I come from the land of Marathas where Shivaji Maharaj was born. किती जण असे आहेत की ज्यांनी पूर्व समुद्र किनारपट्टीवरनं, ईस्ट कोस्टवरनं सूर्योदय पाहिलेला आहे. भारतात मात्र Budget Travel किंवा ओव्हरऑल travel फारच एक वेगळी परिभाषा आहे. आपल्याकडे प्रवास म्हटलं की धर्मस्थळांना भेटी देणं, ज्योतिर्लिंग करणं, चारधाम करणं, म्हातारपणी साठवलेले जे पैसे असतात रिटायरमेंटमध्ये ते खर्ची करणं आणि मग आपल्याला चालता येत नाही, मग कुठल्या कोणाच्या तरी डोलीवर बसायचं, मग त्या खांद्यावर आपण चालायचं. तर हा जो काही एक ओव्हरऑलच एक रद्दाड कार्यक्रम सगळा भारतात आहे. जेवढे जगभरात प्रवासी आहेत ना त्यांच्यामुळे जग अधिक चांगलं होतं असं माझं एक ठाम मत आहे. कारण की ते खूप रिस्पॉन्सिबल आहे, ते सस्टेनेबल आहे, ते जगाचा विचार करतायत.